मित्रांनो, केपटाऊनमधील सामन्यात भारताने दुसऱ्या कसोटीत दमदार विजय साकारला. पण भारताला हा विजय का साकारता आला याचे एकमेव कारण आता भारताचा कर्णधार रोहित शर्मा याने स्पष्ट केले आहे. रोहित म्हणतो, आमच्यासाठी हा विजय नक्कीच खास आहे, पण आम्ही ज्या चुका केल्या त्यामधून जे काही शिकलो त्यामुळे हा विजय मिळवता आला आहे. गोलंदाजांनी अचूक ठिकाणी चेंडू टाकले आणि त्यामुळे त्यांना विकेट्स मिळवता आल्या. त्यानंतर अजून एक गोष्ट महत्त्वाची, आम्हाला शंभर धावांच्या आसपास आघाडी घेता आली, पण या डावात ज्या अखेरच्या सहा विकेट्स पडल्या ती गोष्ट मला आवडली नाही. मोहम्मद सिराजच्या गोलंदाजीबद्दल काय सांगणार? सिराजने जो स्पेल टाकला तो सहजासहजी पाहायला मिळत नाही. आम्ही गोष्टी सोप्या कशा करता येईल यावर जास्त भर दिला आणि बाकीचे काम खेळपट्टीने केले. या विजयाचे श्रेय मोहम्मद सिराज आणि जसप्रीत बुमराह यांना तर मिळतेच, पण त्यांना पाठिंबा देणाऱ्या मुकेश कुमार आणि प्रसिद्ध कृष्णा यांनाही मिळायला हवे. दक्षिण आफ्रिकेत खेळणे हे नक्कीच मोठे आव्हान असते, पण ते आव्हान आम्ही पेलले आहे. मी यावेळी डीन एल्गरचे नाव नक्कीच घेईन, कारण त्याने देशासाठी दमदार कामगिरी केली आहे. भारताने या सामन्यात दमदार विजय साकारला, पण यावेळी चुकांमधून जे शिकलो त्याचा फायदा झाल्याचे रोहित शर्मा याने स्पष्ट केले आहे.